गीता जयंती निमित्त गीता परिवारास सविनय समर्पित स्वर काव्यांजली मंच प्रस्तुत गीता महात्म्य. काव्यरचना आणि सादरीकरण ह भ प सौ Anjali Joshi, डोंबिवली.
आ आ पूर्व पुण्याई ज्याची त्याला, पूर्व पुण्याई ज्याची त्याला लाभली हो संधी ही तर पुण्याची नांदी, ही तर पुण्याची नांदी. गीता पठण ते नियमित करता चित्ती शांतता निर्णय क्षमता वर्धित होती दैवी गुणते मना मिळे शक्ती ही तर पुण्याची नांदी. गीता परिवाराची मती लाखो जनास संथा दिधली, धर्मनीतीची जाणीव देण्या चळवळ बांधियली ही तर पुण्याची नांदी. कलियुगिया ढासळी जी नीती मूल्ये धर्म संस्कृती अधोगती ही टाळण्यासाठी, अधोगती ही टाळण्यासाठी धडपड हो सगळी ही तर पुण्याची नांदी. विश्वशांतिस्तव योजना भली पवित्र कार्य हेतु शुद्धही शिवधनु पेलले कार्यकर्त्यांनी तन मन क्षणार्पुनी ही तर पुण्याची नांदी.
शिकवण गीतेची आचरुनी, सार्थक जन्माचे घ्या करुनी. गीता गंगा द्वारी तुमच्या, गीता गंगा द्वारी तुमच्या, सहजच हो आली ही तर पुण्याची नांदी. अविरत चालो धर्म कार्य हे, स्वप्न सत्य हो परिवाराचे. प्रत्येकाने गीतामृताची चाखावी गोडी ही तर पुण्याची नांदी. अमृत कलश त्या मोहिनी हाती, तैसी गीता प्रेमे पाजुनी. तृप्त केले हो प्रियाताईनी, तृप्त केले, तृप्त केले प्रियाताईनी. धन्य धन्य आम्ही आम्ही, धन्य धन्य आम्ही आम्ही, धन्य धन्य आम्ही.